उल्हासनगर महानगरपालिका पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा 2025. राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलेल्या गणेशोत्सवाला पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करून ही स्पर्धा यशस्वी करूयात. स्पर्धेचा कालावधी दिनांक 27 ऑगस्ट 2025 ते दिनांक 6 सप्टेंबर 2025. प्रथम पारितोषिक 3 लाख रुपये व प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक 1,50,000 रुपये व प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक 50,000 रुपये व प्रमाणपत्र. स्पर्धेचे नियम व अटी. या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी आपल्या मंडळाची गणेशमूर्ती व सजावट पर्यावरणपूरक असावी. सहभागासाठी QR code scan करून आपला अर्ज भरणे अनिवार्य आहे. पालिकेचे पर्यवेक्षक आपल्या दिलेल्या वेळेमध्ये आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी उपस्थित राहतील. मंडळांनी स्पर्धेसाठी मूळ मूर्तीची व सजावटीची चित्रे आणि माहिती पाठवावी. मूर्ती विसर्जनाच्या आधी आणि नंतरचे फोटो देखील आवश्यक आहेत. स्पर्धेचा निकाल सोशल मीडिया व स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध केला जाईल. मग वाट कसली पाहताय? आजच QR code scan करा आणि आपला अर्ज दाखल करा. बोला गणपती बाप्पा मोरया.